अकोट शहरात वीज मीटरमध्ये अवैध छेडछाड करून वीज चोरी केल्याच्या प्रकारावर अखेर मोठी कारवाई करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी मर्यादितच्या विशेष तपास पथकाने शहरातील विविध भागांत अचानक धाड टाकत सखोल तपासणी केली असता पन्नासहून अधिक वीज मीटरांमध्ये छेडछाड झाल्याचे उघड झाले आहे. या प्रकारामुळे लाखो युनिट्सचे आर्थिक नुकसान होत असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. काही ठिकाणी मीटरचे सील तोडणे, थेट वायरिंगमध्ये बदल करणे तसेच तांत्रिक फेरफार करून वीज वापर कमी दाखविण्याचे प्रकार आढळून आले. कार्यकारी अभियंता श्री कुटे यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम राबविण्यात आली. दोषी आढळलेल्या ग्राहकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली असून काही प्रकरणांमध्ये फौजदारी गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या कारवाईमुळे वीज चोरी करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली असून पुढील काळातही संशयित भागांत तपासणी मोहीम सातत्याने सुरू ठेवण्यात येणार असल्याचा इशारा अधिकाऱ्यांनी दिला आहे. नागरिकांनी कायदेशीर मार्गानेच वीज वापर करावा, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.